सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
नवरा जेवायला बसला, संध्याकाळी 8ची वेळ, बायकोनं ताट भरून दिलं, जेवायला बसला. जेवायला बसल्या बरोबर, हो ऐका इकडे लक्ष द्या, जेवायला बसल्या बरोबर लाईट गेली, प्रकाश गेला, लाईट गेली. लाईट गेल्याबरोबर तो ऐकलं, उठ उठ दिवा लाव पटकन उठ. दिवाच म्हणतात का तुमच्याकडे चिमणी म्हणतात? आमच्याकडे चिमणी का बत्ती म्हणतात? बत्ती म्हणतात का? हा ऐका, दिवा ती लगबगीनं उठते, दिवा लावते, दिवा चिमणी किंवा दिवा बत्ती, तेवढी बत्ती लावते. एक शहाणा मनुष्य त्या किड्याला म्हणू लागला, अरे किड्या मूर्खा, अक्कल आहे का तुला? अरे ज्याच्यावर तू झेप घेण्याचा प्रयत्न करतोय ना, अग्नी अग्नी, अरे जळून जाशील, सरपणाची सुद्धा गरज पडणार नाही किड्या. शहाण्या माणसानं किड्याला सांगितलं. आता किड्यानं ऐकून घ्यायचं ना, किडा काय म्हणतो शहाण्याला ऐका. किडा शहाण्याला म्हणतोय, शहाण्या लय वाट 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 करू नको, तुला कळतं मला कळत नाही का? तो अग्नी आहे आणि त्याच्यावर झेप घेतल्यानंतर माझं मरण आहे, ते तुला कळतं मला सुद्धा कळत, मला कळत नाही का? मला सुद्धा कळतं, मी सुद्धा ज्ञानेश्वरी वाचली. कोण म्हणतो? किडा म्हणतो, किडा. आता माणसांना ऐकायला जड जात असेल. किडा म्हणतो मी सुद्धा ज्ञानेश्वरी वाचली. माऊली ज्ञानोबा ज्ञानेश्वरी मध्ये म्हणतात की पतंगा दीप्ती आलिंगन ते तर त्याशी अचूक मरण. तो अग्नी आहे, त्याच्यावर झेप घेतल्यानंतर माझं मरण आहे. तुला जसं कळतं ना शहाण्या, तसं मला सुद्धा कळत.
म्हणून ते न मानिते.
हा.
म्हणून ते न मानिते.
आणि चिंताही करू लाग.
सांगे पतंग काय पाहते.
सांगे पतंग.
ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली,
याच विषयाला खरी अर्थ त्याला प्रकाश पाहत नाही. आज असणार तो किडा. ऐका, तो झेप घ्यायला जातो. इकडे बघा, ऐकताय सगळे, इकडे लक्ष द्या. ऐका मंडळी, एकच आहे, झेप घ्यायला जातो. शहाणा म्हणला, किडा म्हणतो, शहाण्या तुला कळतं मला कळत नाही का? मला सुद्धा कळतं तो अग्नी आहे, त्याच्यावर झेप घेताना माझं मरण आहे, तुला कळत तसं जसं कळतं मला कळतं. मग शहाणा म्हणू लागला, ए किड्या, तुला जर कळतं तिथं गेल्यावर तुझं मरण आहे, मग फुकट कशाला त्याच्यावर मारायला जातो रे किड्या? तो किडा म्हणू लागला, अय शहाण्या, हे बघ माझं ठरलेलं आहे, माणसानं तत्वात जगावं आणि तत्वात मरावं. शहाणा म्हणू लागला, काय तत्व आहे रे तुझं किडी? तो किडा म्हणू लागला, माझं तत्व आहे बाबा, मी मेलो तरी चालून, पण 10 मिनिट का होईना घरच्या अंधारात जेवायला. असली किड्याच्या जातीची माणसं असतात. पठ्ठ्या जोपर्यंत गावात जिवंत आहे ना तोपर्यंत गावात माणसाला माणूस लागू द्यायचा. आता याच्यापेक्षा वेगळं सांगू शकत नाही. म्हणजे एकच आहे, कर्म ठरवून नाही जन्माला येत नाही आणि काही चांगलं कर्म करू नये जात. संसार म्हणजे काय? काहीतरी विचार करा. मी आलोय कुठून? तुकोबाराय महाराज म्हणतात, आलाशी कुठून नका जाशी कवण्याला ठाया, तू आलाय कुठून? काहीतरी याचा विचार कर आणि तुला जायचं कुठे याचा विचार कर. एक लय गोड उदाहरण आलं. माऊली किती वाजले मला पटकन सांगा. नाही वेळ सोडतो मी, 10 मिनिटं कमी ना, 10:30. ठीक आहे. तुमचंच घड्याळ आहे का शरद पवारचं आहे? बरोबर आहे ना घड्याळ? 10:10 नाही झाले ना? मग ठीक आहे, मग बरोबर आहे, मग बरोबर आहे. चला अजून 10-15 मिनिटं आहे. ऐका थोडा वेळा, थोडा वेळ ऐका, ऐका. दुसऱ्या चरणावर येतो, सेवा संपत, बरोबर येतो वेळ का? ऐका ऐका, काय सांगत होतो? कर्म ठरून जन्माला येत नाही, काही चांगलं कर्म करूनही जात नाही. दुर्लभ असा मनुष्य जन्म मिळालेला आहे. मंडळी याचा विचार करा, मी आलोय कुठून, मला इथे येऊन नेमके काय कर्म करायचंय आणि मला
ना माणसं बदलत नाही ना, फक्त आदलून बादलून खांदा बदल करायचा, एवढाच मुद्दा ना, संपला मुद्दा. ऐका, म्हणजे खांदेकरी आपल्यात बदलत
नाही, पण त्या मुस्लिम बांधवामध्ये तसं नसतं बरं का.
आपल्या समाजाची प्रेत यात्रा रस्त्यानं चालली ना, ओळखीची असो नसो, एक अर्धा मिनिट का असे ना,
हो 1 मिनिट का असे ना, खांदा दिला
पाहिजे. म्हणजे त्यांच्यामध्ये खांदेकरी बदलत असतात. आणि चौघा चोरांच्या डोक्यात आयडिया आली आणि बहुतेक तुमच्याही ध्यानात आली असेल. ते प्रेत त्यांनी मुस्लिम समाजाच्या प्रेतासारखं सजवलं, चौघा चोरांनी खांद्यावर घेतलं आणि ती प्रेत यात्रा त्यांनी मुस्लिम मोहल्ल्यातून एरियातून काढली.
बर का. काढल्यानंतर आजूबाजूला बाजूला ओट्यावर कट्ट्यावर बसलेली मुस्लिम बांधव, त्यांनी ती प्रेत यात्रा पाहिली. आपल्या समाजाची प्रेत यात्रा चालली आहे बरं का. रस्त्यानं पाहिली, पाहिल्याबरोबर ते एकमेकांना म्हणायचे, अरे अरे देखो देखो देखो, अरे कोई भाई मर गया अपना, चलो. बिचारा एक मुसलमान गृहस्थ आला, त्याने खांदा दिला, एक चोर फरार झाला. अरे देखो, अरे देखो, कोई भाई मर गया अपना, चलो. दुसरा एक मुसलमान गृहस्थ आला, त्याने बिचाऱ्याने खांदा दिला, दुसराही चोर फरार झाला. असं करता करता चारही चोर फरार झाले आणि ही प्रेत यात्रा यांच्या बोकांडी. एक म्हणे बघा, टांगा पलटी गोडे. काय झालं, काय झालं, नीट ऐकताय, काय झालं? ज्यांनी चोरी केली, ज्यांनी प्रेत आणलं, ज्यांनी मारलं, ते गायब झाले. प्रेत कोणाकडे आलं? यांच्याकडे आले. ते चोर नियोजित जागेवर पोहोचले, ठरलेल्या जागेवर पोहोचले. आता ऐका, अजून काही मंडळी जमा झाली, धीरगंभीर वातावरण. ऐका, धीरगंभीर वातावरण. आणि ती प्रेत यात्रा रस्त्यांना चालली आणि ते एकमेकामध्ये कुजबुजायचे. ऐका, एकमेकामध्ये कुजबुजायचे, एकमेकामध्ये म्हणायचे बरं का, काय म्हणायचे? कोण मर गया, कोण मर गया? पुन्हा तेच म्हणायची, क्या मालूम, अरे फिर जाना किधर है, जायचं कुठं, जाना किधर है? पुन्हा तेच म्हणायचे, किसको मालूम, अरे फिर लाये कहाँ से, आणलंय कुठून, क्या मालूम.
कोण मेलं माहित नाही, कुठं जायचं माहित नाही, आणि कुठून आणलं त्या,
कोण मर गया? मागची म्हणायची क्या मालूम.
मग मागची पुढच्यानं विचारायची, ए क्या रे तुम आगे जा रहे हो ना? म्हणे हा.
अरे फिर जाना किधर है? ते म्हणायचं क्या मालूम, किसको मालूम.
अरे फिर लाये कहाँ से? ती म्हणायची हमें क्या मालूम, रस्त्यात दिसलं म्हणून खांदा दिला. ओ, ओ, ओ. ते प्रेत सगळ्या वार्डाला फिरायचं फिरायचं फिरायचं, परत जागेवर यायचं. किधर जाना है किसको मालूम. सगळ्या वार्डाला फिरायचं, प्रेत परत जागेवर यायचं. दुपारी 12 वाजता निघलेली प्रेत यात्रा संध्याकाळचे 4 वाजले. किधर जाना है किसको मालूम.
हॉटेलमध्ये चहा पित होता, पेपर वाचत होता एक पोलीस. आणि शहरामध्ये तासा तासाला न्यूज पेपर छापली जातात, लोकल न्यूज. आणि त्या पेपरवर मोठ्या अक्षरात हेडलाईन्स पहिल्याच पानावर, सावकाराचा खून करून प्रेत गायब. आणि ती प्रेत यात्रा रस्त्यानं बघतोय, दुपारी 12 वाजता निघलेली प्रेत यात्रा संध्याकाळच्या 4 वाजले. पोलिसांना नको तिथं शंका येणार. चहाचा कप पेपर बाजूला फेकला आणि त्या प्रेत यात्रेला तो आडवा झाला आणि दम देऊन विचारलं, क्या रे कोण मर गया? तो म्हणायचे क्या मालूम, कब से देख रहे, बार बार यही आ रहे हो, बार बार यही आ, जाना किधर है किसको मालूम, लायका असे हमें क्या मालूम. रस्त्यात दिसलं म्हणून खांदा दिला. प्रेत घेतलं खाली, निष्कर्ष आणि ती प्रेत कुणाचं? सावकाराचं. जेवढे होते तेवढ्यांना बेड्या घातल्या आणि बिन भाड्याच्या खोलीत. आता ऐका, आता ऐका, त्या प्रेत यात्रेला हसायचं काहीच कारण नाही. हे प्रश्न जशी त्याला विचारली गेली तशी आपण आपल्याला विचारा. हो, आपल्याला विचारा, आपण आलोय कुठून? क्या मालूम. अरे किधर जाना है मरने के बाद, किधर जाना है किसको मालूम. अरे इथे येऊन आम्हाला काय कर्म करायचंय हमें क्या मालूम. तुकोबाराय महाराज म्हणतात, आलाशी कोठू नका, अरे जाशी कवण्यारा टायाचा विचार कर, क्षणोक्षण हाची याचा विचार तू कर.
करावा विचार.
कर्म ठरूनही जन्माला येत नाही आणि काही चांगलं कर्म करूनही जात नाही. पण आपल्यातला दुसरा प्रकार असा आहे, कर्म ठरून जरी जन्माला येत नसला तरी काहीतरी चांगलं कर्म करून जाण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याला माहिती आहे हे कर्म भोगावं लागतं. बरं का, कर्म भोगावं लागतं, नवल नाही मंडळी, ज्यानं केलं त्यालाच भोगावं लागतं. मंडळी ऐका, ज्यानं केलं ते त्याला भोगावं लागतं, नवल नाही. किती सुंदर प्रमाण आहे. नाथ बाबा म्हणतात, केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती.
झाले तेची भोग आले उपजरी मेले ऐसे किती.
कर्म करणारे जन्माला किती आले किती मेले याचा कोणी इतिहास देणार नाही, देऊ शकत नाही. बाबा म्हणतात, नाथ बाबा म्हणतात, केले कर्म झाले तेची भोगावं लागतं. मी पहिला मुद्दा सांगितला, कर्म भोगावं लागतं, ज्यानं केलं त्यालाच भोगावं लागतं. पुढे ऐका, ज्यानं केलं त्याला भोगावं लागतं, नवल नाही. मंडळी, ज्या इंद्रियानं कर्म केले त्याच इंद्रियाला भोगावं लागतं.
जय हो.
प्रमाण लावायची, मुका झालं वाचा गेली का गेली, अभंगात बघून घ्या, सगळी बघून घ्या. तुकोबारायांचे प्रमाण बघून घ्या, ज्ञानोबारायांचे प्रमाण बघ, पूर्वजन्मी पाप केले ते हे बहु विस्तारिले, सगळी प्रमाण तुमच्या नजरेसमोर येणार आहे. मंडळी, ज्या ज्या इंद्रियाच्या द्वारे कर्म घडले त्याच इंद्रियाला भोगावं लागतं. डोळ्यानं केलं डोळ्याला भोगावं लागतं, पायानं केलं पायाला भोगावं लागतं, हातानं केलं हाताला भोगावं लागतं. मग कधीतरी याचा विचार करा, पैसे टेबलावरून घ्यायचे का टेबला खालून घ्यायचे? ज्या इंद्रियानं कर्म केले त्याच इंद्रियाला भोगावं लागतं. मार्मिक उदाहरण आहे, अजूनही माझ्या हातामध्ये 5-6 मिनिटं राहिलेली आहे. मार्मिक उदाहरण आहे, ऐका मंडळी बरं का.
कर्म भोगावं लागतं, नवल नाही. ज्या इंद्रियानं केलं त्याच इंद्रियाला भोगावं लागतं. उन्हाळ्याचे दिवस होते, अत्यंत सूक्ष्म आणि अशा प्रकारचं उदाहरण आहे, अत्यंत चिंतनशील अशा प्रकारचं उदाहरण आहे. कर्म किती दुस्तर असतं, कसं भोगावं लागतं बघा ना. हो ऐका, उन्हाळ्याचे दिवस होते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक वाटसरू रस्त्यानं जात होता. रस्त्यानं वाटसरू जात असताना काय झालं, रस्त्याच्या कडेला आंब्याचं झाड होतं. मंडळी ऐका, कधी ऐकलं नसेल उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतोय, ऐका. रस्त्याच्या कडेला अशा प्रकारे आंब्याचं झाड होतं. त्या माणसानं पाहिलं, वाटसरून आंबा पडताना पाहिला बरं का. एक आंबा पडला, त्यानं पाहिला, त्याला वाटलं मी काय आंबा पाडलेला नाही, म्हणून तो व्यक्ती धावत धावत तो वाटसरू तिथपर्यंत गेला. त्यानं तो आंबा उचलला, आंबा उचलला आणि आंबा तो खाला. अर्धा आंबा खाला असेल नसेल तेवढ्या त्या आमराईचा मालक धावत धावत आला. त्याला वाटलं यानं विनाकारण माझ्या झाडाची आंबे तोडली. आल्याबरोबर त्यानं काय केलं, त्याला पकडलं आणि त्याच्या दोन तोंडामध्ये ठेवून दिल्या आणि तो वाटसरू रडू लागला बरं का. वाटसरू रडू लागला, वाटसरू रडू लागला. मुद्दा कशासाठी सांगतो ऐका. या सगळ्या चिंतनाचं, या सगळ्या विषयाचं उदाहरणामध्ये बोलायचं जर झालं, एका राजस्थानी कवीनं या गोष्टीचं खूप सुंदर वर्णन केलंय. तो राजस्थानी कवी असं म्हणतो, आंबू पडे पेड छू देख्या दो जन्या, देख्या सो दौड्या नाही दौड्या दो जन्या, दौड्या सो पाया नाही पाया दो जन्या, पाया सो खाया नाही खाया बहु जन्या, खाया सो रस चाक्या नाही चाक्या एक जन्या, चाक्या सो पकडी जा नाही पकडी जा दो जन, माफ करा, चाक्या सो पकडी जा नहीं पकडी जा दो जन्या, पकडी जा सो कुटी जा नहीं कुटी जा दो जन्या, और कुटी जा सो रोया नहीं रोया दो जन्या. आणखी पुष्कळ आहे, मला जेवढं गरजेचं तेवढं ऐका. कशासाठी सांगतोय, ज्या इंद्रियानं केलं त्याच इंद्रियाला भोगावं लागतं. काय सांगतोय, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वाटसरू रस्त्याने जात होता, झाडावरून आंबा पडला, झाडावरून आंबा पडला, आंबू पडे पेड छू देख्या दो जन्या. झाडावरून आंबा पडला, दोघांनी बघितला, बोला पटकन, कोणी दोघांनी डोळ्यांनी पाहिलं, बरोबर आहे. पण ज्यांनी पाहिला <coughs> देख्या, ज्यांनी पाहिला पण देख्या देख्या सो दावड्या नाही दावड्या दो जण. ज्यांनी पाहिला, ज्या डोळ्यांनी पाहिला ते घेण्यासाठी नाही पळाले, पळणारे दोन वेगळेच होते. बोला पटकन, पाय पळाले. आता ऐका, पाय आंबा घेण्याकरता पळाले दावड्या, पण दावड्या सो पाया नाही पाया दो जन्या. जे पळाले ते फक्त आंब्याजवळ जाऊन उभे राहिले, आंबा घेणारे दोन वेगळेच होते. हाताने आंबा घेतला, बरोबर आहे, पाया आता हाताने घेतला, पण पाया, पण पाया सो खाया नाही खाया बहुजन. ज्यांनी आंबा घेतला ज्या हाताने त्यांना खाता आला नाही, खाणारी वेगळेच होते. आणि कोण तोंड नाही दात, अनेक तोंडाचा रावण असतो, अनेक दात असतात, दाताने खाला, 32 दात असतात, म्हणून अनेकांनी खाला म्हणजे दातानं खाला. पाया सो खाया नाही खाया बहुजना, दातानं खाला. पण खाया, आता ऐका, खाया सो रस चाख्या नाही चाख्या एक जण. ज्यांनी आंबा खाला चावला त्यांना रस चाखता आला नाही दातांना, चाखणारी एक वेगळीच होती ती बामटी.
आंबा चाखला जिभेनं, अर्धा आंबा चाकला असेल नसेल तेवढ्यात आमरेचा मालक धावत धावत आला. त्याला वाटलं विनाकारण याने झाडाचे आंबे तोडली. आल्याबरोबर त्याचे दोन्ही बाजू दोन्ही खांदे पकडले. त्याने कुणाला पकडायला पाहिजे होते? जिनं रस चाकला तिला पकडायला पाहिजे होतं बापू, पण तिला पकडता आलं नाही. त्याने दोन्ही बाजू पकडले. रस चाख्यास पकडी जा नाही <coughs> पकडी जा दो जन्या. मुद्दा पुढे ऐका. पण पकडी जा, ज्यांना पकडलं पकडी जा, पकडी जा सो कुटी जा नाही कुटी जा दो जन्या. ज्यांना पकडलं त्यांना मार खायची पाळी आली नाही. मार खाणारे दोन वेगळेच होते, त्याने दोन तोंडात ठेवून दिल्या. आता ऐका, पण ज्यांनी मार खाला ना कुटीच्या, अहो कुटीच्या सो रोया नाही रोया दो जन्या. ज्यांनी मार खाला ना त्यांना रडण्याची पाळी आली नाही, रडणारे दोन वेगळेच होते. ज्याने कर्म केलंय त्याला भोगावं लागतं, नवल नाही. ज्या इंद्रियानं केलंय ना त्याच इंद्रियाला भोगावं लागतं. आंबा पहिल्यांदा पाहिला कुणी,
डोळ्याने.
रडावा कुणाला लागलं? ज्या इंद्रियानं कर्म केले त्याच इंद्रियाला भोगावं लागतं. कर्म दुस्तर आहे. तुकोबाराय एका ठिकाणी गोड बोलतात. तुकोबाराय महाराज म्हणतात, मज सोडवी दातारा कर्मापासून.
कर्मापासून दुस्तरा.
जोपर्यंत आमचं कर्म संपत नाही, दुस्तर कर्मापासून आपण सुटत नाही, तोपर्यंत आमच्या जन्म मरणाची दुःखाची परंपरा संपत नाही. मग ही साधना ठीक आहे, मग कर्म संपण्याकरिता आणि खऱ्या अर्थानं आमच्या जीवनाचं दुःख संपण्याकरता आणि हे कर्म संपण्याकरिता काहीतरी पर्याय आहे का? काही साधन आहे का? महाराज म्हणतात आहे ना, ते साधन अभंगाच्या दुसऱ्याच्या.
ऐसे विठोबाचे नाम, ऐसे विठोबाचे नाम.
आमचं दुःख संपण्याकरिता कर्म कारण आहे, कर्म सुटण्याकरता, भोग सोडण्याकरिता, दुःख संपण्याकरिता एकमेव कारण साधन आहे. महाराज म्हणतात ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म, जन्म मरणाची, कर्माची, सुखदुःखाची परंपरा सगळी काही संपणार आहे. आणि महाराज म्हणतात ही एकमेव साधना अशी आहे, आपण अंतःकरणपूर्वक भगवंताचं नामस्मरण, विठोबाचं नामस्मरण करणं हे आमच्या हातात आहे. मानवी जन्म मिळालेला आहे, तशा आधारे जीवन जगण्याचा प्रयत्न करा. ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरे विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, हरे देव विठोबा रखुमाई.
बसून राहा, कोणी वाजून उठू नका. म्हणून या ठिकाणी येण्याचा योगाला आनंद वाटला, सर्वांचं दर्शन या निमित्तानं घडलं. मंडळी, आपण भरभरून साथ दिली, त्याच्याद्वारे खऱ्या अर्थानं ही सेवा पूर्णत्वाला नेण्याचा आणि मी केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. मला जसं बोलण्याचा खऱ्या अर्थाने ज्ञानोबा तुकोबाराय संतांनी खऱ्या अर्थानं बुद्धी दिली त्याप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न केला. बोलण्याच्या ओघात काही दोष घडला असेल माझा मला परत करा, योग्य असेल ते संग्रही ठेवा, अयोग्य असेल ते माझ्या वाणीचे मला दोष परत करा आणि योग्य असेल संग्रही ठेवण्याचा प्रयत्न करा. एवढ्या विचार या ठिकाणी थांबतो. ऐका ऐका, अगदी 2 मिनिटांमध्ये सगळं सेवा संपणार आहे, काळजी करू नका. या ठिकाणी महत्भाग्य येण्याचा योग, ज्यांच्याद्वारे खऱ्या अर्थानं येण्याचा योग आला ते माझे मित्र, माझे अत्यंत जिवलग हरिभक्तीपरायण, खऱ्या अर्थानं माझे असणारे बंधू हरिभक्तीपरायण अनिलजी महाराज तुपे यांनी मोठ्या प्रेमानं आपुलकीनं मला या ठिकाणी बोलवलं. वास्तविक मी एवढ्या मोठ्या योग्यतेचा नाही आहे की ही सेवा खऱ्या अर्थानं मला प्राप्त होईल किंवा ही सेवा खऱ्या अर्थानं माझ्यापर्यंत येईल, पण खऱ्या अर्थानं हे अनिल महाराजांची खऱ्या अर्थानं माझ्यावर असणाऱ्या प्रेमाची भावना आहे, म्हणून खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्या मंडळींचा योग आला. आता ह्या मंडळींचा पहिला भेटीचा योग आहे. महाराज, मी खरं सांगतो, मी माझे अंतःकरणपूर्वक मनापासून सांगतो बरं का, मी लपवत नाही, मी वरवर बोलणारा व्यक्ती नाही, माझं मन जे सांगते ते बोलण्याचा प्रयत्न करतो.
मंडळी, अनेक मंडळी मी बघितलेली आहे, अनेक गायनाचार्य बघितलेली आहे, अनेक आणि उच्च आणि अशा प्रकारची सूर्याला गवसणी घालण्यासारखं ज्यांच्याचं खऱ्या अर्थानं गायन आहे, ज्यांच्याकडे कला आहे. पण एक आहे, एवढं सर्वसामान्य कीर्तनकाराला आणि सामावून घेऊन खऱ्या अर्थानं उचलून धरून कीर्तन पूर्णत्वाला नेण्यासारखी मंडळी खूप थोडे प्रमाणात आहे. अशा स्वभावाचे तुम्ही आहात. तुम्हा सर्व मंडळींना धन्यवाद देतो. आदरणीय आपल्या सर्वांचं खऱ्या अर्थानं पंचक्रोशीचं खऱ्या अर्थानं हे दैवत आहे. नवे नवे हे गायनातलं असणारं महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं एक वैभवशाली व्यक्तिमत्व आहे. एक टाळी वाजवा सर्वांनी एकदा प्रेमानं आमच्या चिलिया बाळ करता. आणि खऱ्या अर्थानं खूप सुंदर अशा प्रकारचा ज्यांचा आवाज आहे, भरभरून खऱ्या अर्थानं पाठांतर आहे. माझी त्यांनी जेवढी प्रमाणात घातली, मी त्याची माझी पाठ सुद्धा नव्हती, फक्त ऐकून होती. खोटं बोलत नाही मी, कधीच खोटं बोलत नाही. या स्टेजवर नाही बोलत, बाकीच्या वेळेस बोलू शकतो एखाद्या, पण या स्टेजवर नाही बोलत. एवढं गोड असं व्यक्तिमत्व आहे. मी महाराजांना धन्यवाद देतो. मिलिंद महाराज. हा, त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं माझं कीर्तन त्याच्याकरता स्पेशल ठेवलं असतं, मी खरंच बोललो असतो. मला आवड आहे शहीदांवर बोलायची, खऱ्या अर्थानं आवड आहे. छत्रपतींवर मी कीर्तन केलंय, महाराजांना परिचय आहे, महाराजांना माहिती आहे. स्पेशल छत्रपतींवर कीर्तन करतो मी आहे त्या, पण आता माझ्याकडे वेळ तेवढा राहिला नाही. मी खऱ्या अर्थानं त्या व्यक्तिमत्वाकरता सॅल्यूट करतो. आणि खऱ्या अर्थानं शहीद झालेलं व्यक्तिमत्व, काय नाव म्हटले, हा गणेशजी भाऊ गवांदे, खऱ्या अर्थानं या देशभक्त महात्म्याने खऱ्या अर्थानं देशाकरिता बलिदान केले. आमच्या सर्व हरिभक्तांच्या वतीनं या देशभक्त महात्म्याला सॅल्यूट आहे. खऱ्या अर्थानं मानाचा मुजरा आहे, त्याच्या कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं सलाम आहे. आजच्या प्रसंगी खूप बोलण्यासारखं होतं. मंडळी सर्वांना धन्यवाद देतो. छत्रपतींचे विचारही सांगण्यासारखे होते, वेळ तेवढा राहिला नाही. म्हणून म्हणावं असं वाटतं, राजा अहो राजा चला ना, मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो, राजा मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. असं लई आहे माझ्याकडे, आता थांबून घेतो, सर्वांची माफी मागतो. आणि या ठिकाणी सोमनाथ महाराज, ताई सोबदार, विनेकरी दादा, मृदंगाचार्य उमेशजी महाराज, हरिभक्तीपरायण नवनाथ महाराज, ज्ञात अज्ञात सर्व मंडळींना धन्यवाद देतो. आणि ज्यांनी आजचं सेवादान स्वीकारलं ते संजय भाऊ, आपल्यालाही धन्यवाद देतो. तुम्हाला आनंद आला का नाही मला माहिती नाही, पण मला या ठिकाणी येण्याचा योग आला आणि मला आनंद घेण्याचा योग आला, मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या निमित्तानं बरं का ही सेवा सर्व महाराष्ट्रभर जगभर पाहता येईल असं नियोजन या ठिकाणी केलंय. आणि त्या चॅनल, युट्यूब चॅनलचं नाव आहे, काय नाव आहे? नाही नाही नाही, काय नाही भाऊ, मराठी तडका, मराठी हॉटस्पॉट. आणि तडका नाही ना, हा संगमनेरी झटका आणि तुमचा तडका, संगमनेरी झटका मसाला बरं का.
बरं का, याचा योग खऱ्या अर्थानं जुळून आला. सर्व ज्ञात अज्ञात सर्व मंडळींना अभिवादन करतो आणि पूज्य श्री समर्थ आत्मानंद बाबांच्या चरणी सेवा समर्पित करतो. या ठिकाणी थांबतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली.
सर्वांनी बसा खाली, बसा खाली, उठायचं नाही, जय जय विठ्ठल जय
बसा खाली बसा. विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले
लेकुरी बेडी वाकुडी उत्तरी
क्षमा अपराध महाराज.
अरे नाही विचारिला अधिकार म्या.
क्षमा अपराध महाराज.
आ तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.